नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Hyperacidity म्हणजेच आम्लपित्त याची काय काय कारणं आहेत, कुठली लक्षणं पित्ताची व्यक्तीच्या शरीरावर दिसून येतात आणि ती टाळण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकेल व त्यावरचे उत्तम होमिओपॅथिक उपचार कोणते, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आम्लपित्त ही सध्या सर्रास प्रत्येक व्यक्तीला जाणवणारी तक्रार आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बदलती जीवनशैली, लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे ही एक, आणि त्याचबरोबर चुकीच्या आहार पद्धतीमुळे सुद्धा ही तक्रार आपल्याला वारंवार पेशंटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे चला सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आपण बघूयात की कारणं काय आहेत पित्त वाढण्याची किंवा ते पित्त कशामुळे वाढतं. तर ज्यावेळेला आपण अन्न खातो त्यावेळेला तोंडातून ते अन्न आपल्या अन्ननलिकेमध्ये येत असतं, अन्ननलिकेतून ते जठरामध्ये जात असतं आणि जठरामध्ये अन्न गेल्यावर ते पचवण्यासाठी जठराकडून ॲसिड स्त्रवले जातात. त्यातलं महत्त्वाचं ॲसिड म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड. ज्या वेळेला हे हायड्रोक्लोरिक ॲसिड प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात स्त्रवलं जातं, एक्सेस प्रमाणात स्त्रवलं जातं, त्यावेळेला अशा व्यक्तीला हायपर ॲसिडिटीचा त्रास होतो. मग ह्याची कारणं काय असू शकतात? तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे तुमच्या आहारामध्ये जर तुम्ही तळलेले तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ, त्याचबरोबर पॅक्ड फूड, प्रिझर्व्ड फूड जर तुम्ही खात असाल तर निश्चितपणे आम्लपित्ताचा हा त्रास वाढण्याची शक्यता दाट असते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जेवणाच्या वेळा नियमित नसतील, तुम्ही वेळेवर जेवण करत नसाल, जेवण तुम्ही खूप गडबडीने घाईघाईने करत असाल तरी ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे तुमच्यामध्ये पित्त वाढण्याचं. सगळ्यात महत्त्वाचं तीन गोष्टी कारणीभूत असतात पित्त वाढण्यासाठी, ज्याला आम्ही म्हणतो हरी, वरी आणि करी. हरी म्हणजे काय, तर सततची तुमच्या मागे असणारी जी धावपळ, गडबड असते किंवा आतून एखाद्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीच्या आरी पडण्याची सवय असते, खूप गोष्टींची घाईघाई करण्याची सवय असते काम करताना, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना घाई करण्याची सवय असते आणि ती जी घाई आहे त्यामुळे सुद्धा पित्त प्रवृत्ती वाढते. वरी म्हणजे चिंता, काळजी, त्याने सुद्धा पित्त वाढतं. आणि करी म्हणजे मगाशीच मी म्हटलं तळलेले तेलकट पदार्थ, भाजीवरचा कट असेल तरी असेल, ही जर जास्ती प्रमाणात तुमच्या खाण्यामध्ये दररोज असेल तर तुम्हाला पित्ताचे त्रास हे निश्चित होणार आहेत. त्यानंतर सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे बैठी जीवनशैली असेल. आजकाल बऱ्याच व्यक्तींची जीवनशैली ही बैठी आहे, सतत बैठी काम असतं आणि व्यायामाचा अभाव असतो, त्यामुळे सुद्धा पित्त वाढण्याची दाट शक्यता असते. जेवण केल्या केल्या बऱ्याच वेळा व्यक्तींना सतत बसून काम करण्याची सवय असते किंवा जेवण केल्या केल्या झोपण्याची सवय असते. तर त्यामुळे काय होतं, खाल्लेलं अन्न व्यवस्थितरित्या पचत नाही, त्यामुळे जेवणानंतर हालचाल करणे किंवा जेवणानंतर काही वेळानंतर झोपणे हे अपेक्षित आहे. त्यामुळे व्यवस्थित अन्नाचं पचन होतं. त्यामुळे जेवणानंतर हालचाल करणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे अन्न पचनासाठी, व्यवस्थित अन्न पचनासाठी. त्यानंतर वजन जर वाढत असेल, ओबेसिटी म्हणजे वाढलेलं वजन सुद्धा तुमच्यामध्ये जास्ती प्रमाणात ॲसिड सिक्रेट करतं. थायरॉइड सारख्या काही तक्रारी असतील तर त्यामध्ये सुद्धा आम्लपित्ताचे त्रास पेशंटला पाहायला मिळतात. डायबिटीजमध्ये आम्लपित्ताचा त्रास हा कॉमनली पेशंटमध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर GERD म्हणजे गर्ड, ज्याला गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स डिसीज म्हणतात, त्यामध्ये काय होतं, पेशंटच्या जठरातलं अन्न उलट्या दिशेने अन्ननलिकेकडे येतं आणि त्यामुळे पित्ताचे त्रास हे पेशंटमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे GERD मध्ये सुद्धा हायपर ॲसिडिटीचा त्रास हा पेशंटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर ज्या व्यक्ती व्यसनाधीन असतात, ज्यांना तंबाखू, दारू, सिगारेट या गोष्टी सतत लागतात किंवा अतिप्रमाणात चहा, कॉफीचं सेवन ज्यांच्यामध्ये असतं, स्टिम्युलंट्स ज्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात घेण्याची सवय असते, अशा व्यक्तींना सुद्धा पित्ताचे प्रचंड त्रास होतात. आणि मग असे पित्ताचे त्रास झाल्यानंतर अशा व्यक्ती सर्रास अँटासिड्स घेत असतात. काही व्यक्तींना बऱ्याच ठिकाणी शरीरामध्ये दुखावा असतो, तो दुखावा टाळण्यासाठी बऱ्याच व्यक्ती पेन किलर्सचं सेवन सतत करत असतात. त्या वाढत्या पेन किलर्स घेण्यामुळे सुद्धा शरीरातील जठरातील पित्त हे नेहमी वाढत असतं. त्यामुळे पेन किलर्स किंवा औषधांचा अतिवापर हा सुद्धा पित्त वाढवण्यासाठी कारणीभूत असतो. आता आपण बघूयात की पित्त वाढल्यानंतर पेशंटला किंवा त्या व्यक्तीमध्ये कुठली लक्षणं दिसतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, मी बऱ्याच वेळा सांगते की लक्षणं ही नेहमी शारीरिकच असतात असं नाही, मानसिक सुद्धा असतात. तर मानसिक लक्षणांमध्ये पित्त वाढल्यानंतर पेशंटला प्रचंड प्रमाणात राग येतो, चिडचिड होते छोट्या छोट्या गोष्टींवरती. हे झालं मानसिक लक्षण. शारीरिक लक्षणं कुठली दिसतात तर छातीमध्ये जळजळ होणे, अन्ननलिकेच्या तिथे छातीमध्ये जळजळ होणे, घशामध्ये जळजळ होणे, छातीमध्ये चमकल्यासारखं वाटणे, पाठीमध्ये चमकल्यासारखं वाटणे, हे वाढलेल्या पित्ताचे एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्यानंतर तोंडामध्ये आंबट किंवा कडू पाणी येणे, त्याच्यानंतर ढेकरा येणे, गुळणी येणे ज्याला आपण म्हणतो, असे त्रास सुद्धा पित्त वाढल्यानंतर पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही पेशंटमध्ये उलटी, प्रत्यक्षात पित्तामुळे उलटी होते, मळमळल्यासारखं वाटतं. काही लोकांचं पित्त हे जुलाबावाटे बाहेर पडतं, त्यामुळे उलटी, जुलाब, मळमळ ही सुद्धा पित्ताची महत्त्वाची लक्षणं आहेत. त्यानंतर वाढलेल्या पित्तामुळे बऱ्याच वेळा डोकेदुखीचा त्रास होतो, ज्याला आपण मायग्रेन असं म्हणतो, किंवा गॅस्ट्रिक हेडेक. बऱ्याच पेशंटना वाढलेल्या पित्तामुळे अर्धशिशीचा किंवा सतत डोकेदुखीचा त्रास होतो. उलटी केल्यानंतर त्यांची डोकेदुखी राहते, त्यावेळेला तो हेडेक जो असतो तो गॅस्ट्रिक हेडेक असतो. त्यानंतर बऱ्याच पेशंटला छातीमध्ये प्रेशर आल्यासारखं वाटतं, जडपणा छातीमध्ये वाटतो, पोटामध्ये गच्चपणा वाटतो, जडपणा वाटतो, भूक लागत नाही किंवा गॅसेसचा त्रास होतो. तर हे पचन मंदावल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. आम्लपित्त वाढल्यामुळे सुद्धा ही सगळी लक्षणं पाहायला मिळतात. तर ज्यावेळेला हे आम्लपित्त सतत वाढत जातं. नेहमी तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होतो. त्यावेळेला पुढे जाऊन काही प्रमाणात कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता असते. त्यातलं पहिलं कॉम्प्लिकेशन म्हणजे इसोफेजियल अल्सर्स पाहायला मिळतात. त्याबरोबर अल्सरेशन नंतर इसोफेजियल स्ट्रिक्चर पाहायला मिळतं आणि ज्या व्यक्तींना सतत जास्ती प्रमाणात ॲसिड स्त्रवलं जातं त्यामुळे जखमा होऊन इसोफेजियल कॅन्सर होण्याची सुद्धा शक्यता होत असते. त्यामुळे हे काही मेजर कॉम्प्लिकेशन्स आहेत हायपर ॲसिडिटीचे, म्हणजे क्रोनिक हायपर ॲसिडिटीचे. आता आपण बघूयात की ही ॲसिडिटी किंवा आम्लपित्त टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या जेवणाच्या वेळा नियमित हव्यात. जेवण तुम्ही अतिशय शांत रीतीने चावून चावून केलं पाहिजे. एक घास 32 वेळा तुम्ही चावून खाल्ला पाहिजे. शांत मनाने शांत रीतीने तुम्ही जेवण केलं पाहिजे, तर ते व्यवस्थित पचतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवण करताना तुमचं मन प्रसन्न असणं, तुम्ही आनंदी असणं, त्या अन्नाच्या प्रती एक प्रकारची कृतज्ञता व्यक्त करून तुम्ही ते जेवण जर केलं तर व्यवस्थितरित्या तुमचं पचन होतं, तुमच्यामध्ये जास्तीत जास्त पोषक तत्व शोषली जातात आणि त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम जो आहे तो व्यवस्थित, चयापचय क्रिया ही व्यवस्थित राहते. कारण चयापचय किंवा चयापचय क्रिया किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम ही अतिशय महत्त्वाची आहे. इतर सिस्टीम्स डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती बऱ्याच प्रमाणात अवलंबून असतात. त्यामुळे योग्य पचन होण्यासाठी आनंदी आणि प्रसन्न मनाने जेवणं, अन्नाप्रती कृतज्ञता असणे आणि घास चावून चावून खाणे, शांतपणे जेवण करणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तुमची झोप पुरेशी झाली पाहिजे. जर तुमची झोप पुरेशी होत नसेल, अपुरी झोप होत असेल तर निश्चितपणे तुमच्यामधलं पित्त हे वाढणार आहे. त्यामुळे पुरेशी झोप घेणं हे महत्त्वाचं आहे. जेवणानंतर हालचाल करणं, चालणं, एक्सरसाइज करणं, कुठल्याही प्रकारचा मॉडरेट एक्सरसाइज करणं, वॉक करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. योगा, मेडिटेशन, प्राणायाम करणं या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे जेवताना पाणी खूप कमी प्रमाणात पिणं किंवा जेवल्यानंतर लगोलग पाणी न पिणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच पेशंट जेवताना भरपूर पाणी पितात, त्यामुळे त्यांचं पचन मंदावतं आणि पित्ताचा प्रकोप होतो, वाताचा प्रकोप होतो. कारण ज्यावेळेला तुम्ही जेवताना जास्ती पाणी पिता त्यावेळेला तुमचे गॅस्ट्रिक ज्युसेस हे डायल्यूट होतात त्या पाण्यामध्ये आणि त्याचं जेवढं अन्नावरती किंवा पचन करण्यासाठी जेवढे ते गरजेचे असतात तेवढी त्याची तीव्रता राहत नाही. त्यामुळे पोटात गॅसेस होणं, पित्त होणं ह्या तक्रारी पेशंटमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर तुम्ही ताजं दही, ताजं ताक खाल्लं पाहिजे, जेणेकरून प्रोबायोटिक म्हणून त्या गोष्टी तुम्हाला अन्न पचवण्यासाठी आणि पित्त कमी करण्यासाठी मदत करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला जर अँटासिड टाळायचे असतील, वारंवार होणारे हे पित्ताचे त्रास टाळायचे असतील तर होमिओपॅथीमध्ये अतिशय उत्तम इलाज आहेत. होमिओपॅथीमधले जे ट्रायो ऑफ बर्निंग ज्याला आम्ही म्हणतो, ते पहिले 3 जे औषधं आहेत पित्तासाठी ते म्हणजे सल्फर, आर्सेनिकम अल्बम आणि फॉस्फरस. सल्फर तुम्ही कोणाला देऊ शकता? ज्या पेशंटला खूप दिवसांपासून पित्ताचा त्रास आहे, क्रोनिक ॲसिडिटी आहे, जळजळ आहे, छातीमध्ये जळजळ आहे, पाठीमध्ये चमकल्यासारखं होणं, छातीवर प्रेशर, पाठीमध्ये चमकल्यासारखं होणं, पाठीमध्ये प्रेशर येणं, अशा जर लक्षणं तुम्हाला पाहायला मिळत असतील आणि एखाद्या पेशंटची केस टेकिंग घेतल्यानंतर तुम्हाला जर क्लिअरली सिम्पटम्स येत नसतील, कुठलंही मेडिसिन तुम्हाला फाइंड आउट होत नसेल, तर या कंडिशनमध्ये ग्रेटेस्ट अँटीसोरिक रेमेडी पित्तासाठी म्हणून तुम्ही सल्फर 200 दिवसातून एक डोस 4 दिवसांसाठी अशा पेशंटला देऊ शकता. त्यानंतरचं मेडिसिन आहे बर्निंगसाठीचं आर्सेनिकम अल्बम. आर्सेनिकम अल्बममध्ये सुद्धा छातीमध्ये जळजळ होणे, घशामध्ये जळजळ होणे, पोटात आगाग जळजळ होणे अशी लक्षणं पाहायला मिळतात. आणि काही वॉर्म थिंग्स घेतल्यानंतर, थोड्याशा कोमट गोष्टी किंवा ड्रिंक्स घेतल्यानंतर अशा पेशंटची जी बर्निंग आहे, जळजळ आहे ती कमी होते. अशा पेशंटला तहान थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या वेळासाठी लागते, घशामध्ये काहीतरी अडकल्यासारखं वाटतं. त्याचबरोबर असा पेशंट प्रचंड अँक्शियस आणि रेस्टलेस असतो. त्यानंतरचं मेडिसिन आहे फॉस्फरस. फॉस्फरस हे सुद्धा एक ग्रेटेस्ट बर्निंगसाठी दिलेलं होमिओपॅथीमधलं मेडिसिन आहे. पोटामध्ये, छातीमध्ये आगाग जळजळ होणं, उलटी आल्यासारखं होणं, खाल्ल्या खाल्ल्या लगेच उलटी येते की काय असं पेशंटला सेन्सेशन होणं आणि जी आगाग जळजळ आहे फॉस्फरसमधल्या पेशंटची ती थंड गोष्टी खाल्ल्याने म्हणजेच आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, थंड पाणी पिल्याने कमी होते. त्यामुळे सल्फर 200, आर्सेनिक अल्बम 30, फॉस्फरस 30 हे पित्तामुळे छातीमध्ये, पाठीमध्ये, घशामध्ये, पोटामध्ये आगाग जळजळ होणे, प्रेशर येणे या गोष्टींसाठी ही 3 महत्त्वाची मेडिसिन आहेत. लक्षणांनुसार आणि डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसार तुम्ही ती देऊ शकता. त्यानंतरचं महत्त्वाचं औषध आहे नक्स वोमिका 30. नक्स वोमिका हे औषध ज्या व्यक्तींना प्रचंड प्रमाणात स्ट्रेस असतो, स्ट्रेस म्हणजेच काळजी, ताण, तणाव, चिंता या गोष्टी पित्त वाढवणाऱ्या आहेत. स्ट्रेस हे अतिशय कॉमन कारण आहे पित्त वाढण्याचं. त्यामुळं नक्स वोमिका पेशंटमध्ये सतत ते लोक फार वर्कहोलिक असतात, प्रचंड प्रमाणात त्यांना सतत काम करण्याची सवय असते, कामाचा ताण, तणाव, बैठी जीवनशैली असते. त्याचबरोबर काम जास्ती प्रमाणात करण्याची सवय असल्यामुळे त्यांना स्टिम्युलंटची गरज असते. अशा व्यक्तींमध्ये व्यसनाधीनता पाहायला मिळते किंवा चहा, कॉफी याचं अतिरिक्त सेवन झालं असेल, तंबाखू, दारू, सिगारेट यासारख्या व्यसनांमुळे जर पित्ताचे त्रास होत असतील तर तुम्ही नक्स वोमिका 30 हे मेडिसिन देऊ शकता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे नॅट्रम सल्फ 6X. Natrum sulph 6X हे बायोकेमिक कॉम्बिनेशनमध्ये येते. ते तुम्ही दिवसातून 3 गोळ्या 3 वेळेस क्रोनिक ॲसिडिटीच्या पेशंटला जर दिलं तर खूप चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतात. त्यानंतरचं जे मेडिसिन आहे ते आयरिस व्हर्सिकोलर. ज्यावेळेला पित्तामुळे पेशंटमध्ये डोकेदुखी असते, अशा कंडिशनमध्ये तुम्ही आयरिस व्हर्सिकोलर 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी पेशंटला देऊ शकता. पल्सेटिला 30. पल्सेटिला हे मेडिसिन ज्यावेळेला पेशंट खूप ऑइली फूड खातो, रिच फूड खातो, नॉनव्हेज त्याने खाल्लेलं असतं, क्रीमी फूड, फॅट किंवा रिच रिच फूड ज्यावेळेला खाल्लं, पेस्ट्रीज वगैरे ज्यावेळेला खाण्यात येतात, तळलेलं तेलकट खाल्ल्यानंतर ज्यावेळेला पेशंटला पित्ताचा त्रास होतो त्यावेळेला पल्सेटिला 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 5 दिवसांसाठी तुम्हाला ॲक्यूट कंडिशनमध्ये द्यायचं आहे. किंवा एरवी सुद्धा जर तळलेलं तेलकट रिच फूड खाल्ल्यामुळे जर त्रास होत असेल तर हे मेडिसिन तुम्ही दिवसातून 3 वेळा पल्सेटिला 30 7 दिवसांसाठी पेशंटला देऊ शकता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे कार्बोवेज. कार्बोवेज हे औषध पित्तासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कार्बोवेजच्या पेशंटमध्ये पोटामध्ये गच्चपणा जाणवणं, गॅसेस डिस्टेन्शन होणं, तोंडाची दुर्गंधी येणं, अशा काही तक्रारी पाहायला मिळतात. कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठतेसारखे त्रास पेशंटमध्ये पाहायला मिळतात. अशा कंडिशनमध्ये कार्बोवेज 30 दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी तुम्ही या पेशंटला देऊ शकता. त्यानंतर लायकोपोडियम. लायकोपोडियम 30 हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं औषध आहे पित्तासाठी म्हणून. तर ज्या व्यक्तींना गोड जास्ती प्रमाणात खायला आवडतं, लोअर ॲबडोमेनमध्ये म्हणजे पोटाच्या खालच्या बाजूला ज्यावेळेला गच्चपणा असं असतो, गच्चपणा जाणवतो, गॅसेस डिस्टेन्शन जाणवतं, त्यावेळेला अशा व्यक्तीला तुम्ही लायकोपोडियम 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी देऊ शकता. आता मदर टिंचर्स जे अतिशय महत्त्वाचे आहेत होमिओपॅथीमधले, जे हायपर ॲसिडिटीमध्ये आम्ही नेहमी देतो आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स पाहायला मिळतात. त्यातलं पहिलं मदर टिंचर म्हणजे चेलिडोनियम मदर टिंचर. तर चेलिडोनियम मदर टिंचर ही तुमच्या लिव्हरची कार्यक्षमता वाढवतं, पित्ताचे त्रास कमी करतं. आणि दुसरं म्हणजे रोबिनिया मदर टिंचर. तर चेलिडोनियम मदर टिंचर आणि रोबिनिया मदर टिंचर हे जर तुम्ही समप्रमाणात एकत्र केलं किंवा वेगवेगळं जरी घेतलं तरी चालू शकतं. समप्रमाणात एकत्र केल्यानंतर 10 थेंब पाव कप पाण्यात दिवसातून 3 वेळा जर तुम्ही घेतलं 2 महिन्यांसाठी, तर हायपर ॲसिडिटीपासून जे होणारी सगळी लक्षणं आहेत, त्रास आहेत, ते निश्चितपणे कमी होतात. तर ही काही होमिओपॅथिक औषध होती महत्त्वाची आम्लपित्तासाठी. ती तुम्ही जरूर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुमचे जे काही लक्षणं असतील ते सांगून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला. काही प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही विचारू शकता. अशाच काही तक्रारी असतील आणि माझी फ्री अपॉइंटमेंट तुम्हाला बुक करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.